उघड्या चेंबरमध्ये अडकलेल्या म्हशीचा लोकांनी वाचवला जीव. गुरांच्या आठवडे बाजार गेट समोरील श्वास रोखणारी घटना. तळोदा शहरातील हातोडा रोडवरील नगरपालिकेच्या मोठ्या गटारीवरील उघड्या चेंबरमध्ये अचानक म्हैस जाऊन पडली. म्हशीला वाचवण्यासाठी रेस्क्यू करण्यात आले. बुधवार दिनांक 23 रोजी सकाळी घडलेली घटना प्रत्यक्षदर्शींचा श्वास रोखणारी होती. हातोडा रस्त्यावरील तळोदा कृषी उत्पन्न बाजारपेठच्या गुरांच्या आठवडे बाजाराच्या गेटजवळच हा भला मोठा खड्डा आहे. गुराखी आपले गुरे चारण्यासाठी जात असताना गटारीवरील उघड्या चेंबरमध्ये म्हैस पडली. 6 ते 7 फूट गटार खोल असल्याने म्हशीचे बाहेर निघणे शक्य नव्हते. मदतीसाठी लोकांनी धाव घेतली. म्हशीला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, परंतु 700 किलोचे जनावर बाहेर काढण्यात मनुष्यबळ कमी पडले. अनेक युक्त्या करूनही म्हैस बाहेर निघेना. अडकून पडलेल्या गटारीच्या खड्ड्यात हालचाल करणे देखील शक्य होत नव्हते. काळजाचा ठोका चुकवणारा, श्वास रोखणारी घटना डोळ्यासमोर दिसत असल्याने लोकांचे मन सुन्न झाले होते. रस्त्याने जेसीबी जात असल्याने चालकाला बोलून म्हशीला बाहेर काढण्यासाठी मदत करण्यासाठी लोकांनी सांगितले. जेसीबी चालक पण दिलदार होता. त्याने लगेच आपला मार्ग बदलून जेसीबी आणले. अखेर गटारीवरील स्लॅब बाजूला करून दोरखंडाच्या सहाय्याने म्हशीचे प्राण वाचवण्यात आले. या रेस्क्यूमध्ये बजरंग दलाचे जिल्हा संयोजक अजय ठाकरे, अर्जुन सोनवणे, विजय साठे, गोकुळ भरवाड, जेसीबी चालक यांनी माणुसकीचे दर्शन घडवून शर्तीचे प्रयत्न केल्याने म्हशीला जीवनदान मिळाले. मग प्रश्न निर्माण होतो की याच ठिकाणी गुरांच्या शुक्रवारी बाजार भरतो. शेकडो गुरांची खरेदी विक्रीची उलाढाल होते. उघडे चेंबर जीव घेणे असा विचार कोणाच्या मनात देखील आला नसेल का? तळोदा नगरपालिका प्रशासनाने चेंबरवर झाकण न ठेवणे ठेकेदाराला नफा मिळवून द्यायचा होता का? गटारीवर सर्वच चेंबर उघड्या स्थितीत आहेत. किती डोळेझाक आणि हलगर्जीपणा म्हणत लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. उघडे चेंबर जीव घेणे असल्याने त्यावर झाकण बसवण्यात यावे अशी मागणी होत आहे. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.